एका सार्वजनिक कार्यक्रमात संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला झाला. घुलेवाडीत हिंदुत्ववादी महाराजांवर हल्ला झाल्याचा प्रकार ताजा असतानाच एकाच आठवड्यात ही दुसरी घटना घडली. त्यामुळे संगमनेरचे राजकारण अचानक ढवळलं. गोंधळ निर्माण झाला. राजकीय वातावरण बिघडलं. तणाव वाढला. सोशल मीडियातून राजकीय चिखलफेक सुरू झाली. माजी मंत्री बाळासाहेब थोरातांना दुसऱ्यांदा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यात आलं. परंतु तीस ऑगस्टला या प्रकरणात एक नवा ट्विस्ट आला. आमदार खताळांवर हल्ला करणाऱ्या प्रसाद गुंजाळ यांच्या आईने पोलिसात तक्रार अर्ज दिला. त्यात हे प्रकरण वैयक्तिक आर्थिक वादातून घडलंय याचे थेट पुरावेच दिले. उलट यात राजकारण आणून आम्हाला न्याय मिळणार नाही, या प्रकरणाला वेगळं वळण दिलं जातंय असा आरोपही त्यांनी केला. आरोपी प्रसाद गुंजाळ यांच्या आईच्या या तक्रार अर्जानंतर या प्रकरणात नवा कंगोरा समोर आला. नेमकं काय झालं, आईच्या तक्रार अर्जानंतर कोणते धक्कादायक मुद्दे समोर आलेत तेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यावर एका सार्वजनिक कार्यक्रमात हल्ला झाला. हल्लेखोर प्रसाद गुंजाळ याला तातडीने अटक करण्यात आली, परंतु राजकारण तणावपूर्वक बनलं. आमदार खताळांचे राजकीय विरोधक माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांवर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. गेल्या आठवड्यात घुलेवाडी प्रकरणाचा वाद अद्याप शांत झालेला नसतानाच हा दुसरा प्रकार घडला. या दोन्ही प्रकरणानंतर खताळ थोरात या दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते सोशल मीडियावर सक्रिय झाले. राजकीय चिखलफेक सुरू झाली. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या. खरं तर हल्ल्यानंतर थोरात, तांबे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी तातडीने या घटनेचा निषेध केला, परंतु सत्ताधारी गटाच्या कार्यकर्त्यांनी त्या निषेधाचेही राजकारण केले. प्रसाद गुंजाळ याला थोरातांचा कार्यकर्ता भासवण्याची स्पर्धा सुरू झाली, तर थोरातांचे कार्यकर्तेही प्रसाद गुंजाळ हा आमदार खताळांचाच कार्यकर्ता असल्याच्या पोस्ट पुराव्यासह देऊ लागले. सोशल मीडियावर हे सगळे प्रकरण चर्चेत ठेवण्यात आले. घुलेवाडी प्रकरणात जसा निषेध मोर्चा काढण्यात आला तसाच निषेध मोर्चा आमदार खताळांवरील हल्ल्यानंतरही काढला गेला. परंतु आता या सगळ्या प्रकरणात एक नवीन अँगल समोर आला. हल्लेखोर प्रसाद गुंजाळ यांच्या आईने संगमनेर पोलिसात एक तक्रार अर्ज दाखल केलाय. त्या अर्जात त्यांनी केलेले आरोप व जोडलेले पुरावे एकूणच धक्कादायक आहेत. हे प्रकरण राजकारण करण्यासारखं नाही, तर आमच्या जीवन मरणाचं आहे असं त्यांनी या तक्रार अर्जात सांगितलंय. आमदार खताळ व आपला मुलगा प्रसाद गुंजाळ यांचे पूर्वीपासून मैत्रीचे संबंध आहेत. हा आमचा खाजगी आर्थिक व्यवहाराचा मुद्दा आहे, परंतु आता यात जाणून बुजून राजकारण आणून त्याचं गांभीर्य कमी करण्यात येत असल्याचा आरोप प्रसाद गुंजाळ यांच्या आईने केलाय. या आरोपानंतर पुन्हा एकदा चर्चा वाढल्या. आता या तक्रार अर्जात नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहू. अनिता गुंजाळ यांनी दाखल केलेल्या तक्रारीत म्हटलं आहे की आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या हल्ल्याची घटना दुर्दैवी आहे. मी त्या घटनेचे समर्थन करत नाही, परंतु या घटनेचा आणि राजकारणाचा काहीही संबंध नाही. या घटनेचे राजकारण झाले तर आम्हाला न्याय मिळणार नाही. केवळ आर्थिक देवाणघेवाण आणि आर्थिक फसवणुकीतून हे सगळं घडलंय.
आमदार अमोल खताळ यांनी माझ्या मुलाला अनेक वेळा फसवलंय. त्याच्याकडून सह्या केलेले कोरे चेक घेतलेत. मागील वर्षभरापासून माझा मुलगा प्रचंड मानसिक तणावात आहे. वारंवार घरी पोलीस गाड्या पाठवून त्याला ब्लॅकमेल केले गेले. त्याच्यावर दबाव टाकला गेला. त्याने बऱ्याच वेळा आत्महत्येचाही विचार केला. याच उद्विग्नतेतून त्यांनी हा हल्ला केला. खताळ यांच्याबरोबर असलेल्या मैत्रीपूर्ण संबंधाचाही या तक्रारीत खुलासा करण्यात आला आहे. त्या म्हणतात की आमदार अमोल खताळ आणि प्रसाद गुंजाळ हे अनेक वर्षांपासून एकमेकांचे मित्र आहेत. प्रसाद हा अमोल खताळ यांचा घरगुती मेंबर असल्यासारखा आहे. अनेक कौटुंबिक कार्यक्रम त्यांनी एकत्र साजरे केलेले आहेत. वाढदिवसही त्यांनी एकत्र साजरे केलेले आहेत. माझ्या मुलाबरोबर अमोल खताळ यांचे बरेच आर्थिक व्यवहार होते. प्रसाद हा शेअर मार्केटमध्ये काम करायचा. त्यामध्ये गुंतवणुकीसाठी अमोल खताळ यांच्या मध्यस्थीने आणि त्यांच्या समोरचे काही आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे. यातील बरेच व्यवहार रोखीने झाले होते. अनेक व्यवहारांची नोटरीही झालेली आहे. शेअर बाजारात मुलाला अपयश आल्यानंतर लोकांचे देणे देण्यासाठी मी त्याला त्याच्या वाट्याची जमीन दिली. ती त्यांनी विकली व त्यातून लोकांचे देणे दिले. पैसे त्याने चेकने बँकेच्या अकाउंटवरूनच परत केलेले आहेत. तरीही बँकेत त्याच्याकडे असलेले चेक पुन्हा टाकून त्याला फसवले गेले. या सगळ्या संदर्भाने संगमनेर पोलीस स्टेशनमध्येच दोन हजार चोवीसमध्ये अमोल खताळ, तेव्हाचे मथुरे साहेब, माझे पती, मुलगा आणि ज्यांचे पैसे द्यायचे आहेत त्यांची एकत्रित बैठकही झाली. पोलिसांना ते सर्व ठाऊक आहे. मागील काही दिवसांपासून त्याला सातत्याने धमक्या दिल्या जात होत्या. त्याला ब्लॅकमेल केले जात होते. त्याच्यावर दबाव टाकला जात होता. तो प्रचंड मानसिक तणावात होता. याशिवाय माझा मुलगा गेल्या अनेक दिवसांपासून सारखा अमोल खताळ यांना भेटायचा आणि माझा विषय मिटवून द्या असे सांगायचा. शेवटी उद्विग्न अवस्थेतून त्याने हे टोकाचे पाऊल उचलले आहे. मी त्याचे कोणतेही समर्थन करणार नाही, मात्र त्याला या टोकापर्यंत पोहोचायला भाग पाडणाऱ्यांना मी आई म्हणून कधीही माफ करणार नाही, असेही गुंजाळ तक्रार अर्जात म्हणाले आहेत. या तक्रार अर्जानंतर या प्रकरणाच्या चर्चा पुन्हा वाढल्या. माजी मंत्री थोरातांचा या प्रकरणात काहीही संबंध नसल्याच्या चर्चा सुरू झाल्या. दुसरीकडे थोरातांना या प्रकरणात ओढून काही जण राजकारण करत आहेत का, हा प्रश्नही उपस्थित केला गेला. तर दुसऱ्या बाजूने आईच्या तक्रारीत केलेले आरोप खरे आहेत की खोटे असा प्रश्नही चर्चेत आलाय. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. सत्य लवकरच बाहेर येईल, परंतु या प्रकरणामुळे संगमनेरचं राजकारण ढवळलंय हे मात्र नक्की. मित्रांनो, या विषयात माजी मंत्री थोरातांचा खरंच काही संबंध आहे की फक्त राजकारण म्हणून त्यांचे नाव घेतले जाते? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.